जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पुष्पराज सागवनाचे झाडच दिवसाढवळ्यात आले तोडण्यात वृक्षप्रेमींनी केली आडवणूक <laughs> जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असलेले दोन सावगानाचे झाडामध्ये एक झाड तोडण्यात आले आहे या झाड तोडण्यासाठी कसल्याही प्रकारची परमिशन घेण्यात आली नव्हती यावेळी वृक्षप्रेमींनी हे झाड तोडताना पाहिले परंतु एकच झाड ते वाचवू शकले एक झाड तोडण्यात आले होते यावेळी वृक्षप्रेमी संभाजी सुर्वे यांनी प्रतिक्रिया देताना असे म्हटले आहे की बीड शहरामध्ये पुष्पराज सुरू असून कोणीही लक्ष द्यायला तयार नाही ऐकूया त्यांच्या शब्दात काय प्रकार घडलेला आहे आज इथे या ठिकाणी काम चालू आहे या ठिकाणी नगर रोडच्या अनेक झाडे झाडांच्या ठिकाणी कत्तल केलेली आहे ठीक आहे ती परमिशन घेऊन केलेली आहे परंतु कोणत्या झाडाची परमिशन आहे किती झाडांची कत्तल करायची हे काही हिशोब नाहीये आहे बेहिशोब झाड या ठिकाणी कत्तल केलेली आहे आज रविवार सकाळी या कंपाऊंडच्या आतमध्ये पंधरा फूट जवळपास पंधरा फूटच्या जास्त आतमध्ये झाड असलेलं सागवानच झाड या ठिकाणी दोन झाडं सागवान आपल्याला दिसतात पाहिजे एक उभा आहे आणि एक काढू आहे जा त्या झाडाची आज त्यांनी विनाकारण कत्तल केलेली आहे आणि दुसऱ्या झाडाची कत्तल करताना आम्ही त्या ठिकाणी थांबवली हीच कत्तल त्यांनी का केली याची परमिशन देखील त्यांच्याकडे नाहीये आम्ही संबंधित कंत्राटदाराला या ठिकाणी जे उप अभियंता आहेत हवेचे भोपळे म्हणून त्यांना बोललो त्यांना देखील याची माहिती नाहीये नगर परिषद शिवांना आम्ही फोनवर बोललो ते म्हणजे विषय आमच्याकडे येत नाहीये आम्ही ये वन विभागाला बोललो वन विभाग म्हणतोय हा झाडाचा विषय आमच्याकडे येत नाहीये मग हा विषय येतो पुन्हा जिल्हाधिकारी साहेबांना फोन केला जिल्हाधिकारी साहेबांचा फोन लागत नाहीये आणि त्याच्या एसआयला फोन केला नगर परिषद आमच्याकडे येतो शिवला माहित नाही आणि एसआय आमच्याकडे येतो हा काय चालू आहे आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी तुम्ही बघाल एक दोन मिनिट तुम्हाला दाखवतो त्या ठिकाणी झाड अक्षरशः तोडून कत्तल करून झाड चाकून ठेवले दाखवून त्या ठिकाणी हे झाड या ठिकाणी झाकून ठेवले कत्तल करून झाकून ठेवले हा चोरीचा प्रकार नाही का म्हणता येणार हा झाड चोरीचा प्रकार हे सागवानच झाड हे तोडलेलं तिथं तोडून कापून ठेवलं अर्ध तोड आम्ही आलो हे झाड या ठिकाणी तुम्ही झाकून हा काय चालू आहे मध्ये ह्याच्या कोणाचं नियंत्रण आहे का नाही पालकमंत्र्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि या झाड तोडणार कठोरातली कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे एवढीच आमची म्हणून मागणी आहे